भोसरी विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी सकाळी आपल्या कुटुंबासह मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदान केंद्रावर जाण्यापूर्वी अजित गव्हाणे यांच्या कुटुंबियांनी त्यांचं औक्षण करत विजयासाठी शुभेच्छा दिल्या. आम्ही एवढ्या दिवस जी मेहनत घेतली त्याचं फळात निश्चितच रूपांतर होईल असा विश्वास अजित गव्हाणे यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर त्यांनी प्रत्येकाने आपला लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन केले आहे.
आज सगळेच जण लवकर मतदान केंद्रावर आलेले आहेत. आमचे सगळे पोलिंग एजंट आणि सर्वच माझे सहकारी आणि खूप मोठ्या उत्साहामध्ये आज सगळेजण या लोकशाहीने जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो बजावण्यासाठी या ठिकाणी सर्वजण सहभागी झालेले आहेत आणि व्यवस्थित शांततेने दिवसभर ही प्रक्रिया पार पाडावी अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहणार आहे. आणि एवढे दिवस जी मेहनत घेतली त्याचं आज नक्कीच फळात रूपांतर होईल.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजवावा. मतदानाचा जे पवित्र अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो घटनेनं दिलेला आहे तो अधिकार त्यांनी बजवावा, अशा प्रकारचं नागरिकांना माझं आवाहन.
NTV news Marathi, Pune.